ही घटना आहे हसन जिल्ह्यातील, कर्नाटकातील मांड्या या परिसरातील. तेथे अठ्ठावीस वर्ष प्रीती आपल्या दोन मुलींसोबत राहत होती. तिचं जीवन खूप त्रासदायक होतं. तिचा पती तिच्याकडे विशेष लक्ष देत नसे. त्याला फक्त स्वतःचं खाणंपिणं आणि इतर गोष्टींवरच भर होता. तो प्रीतीकडे विशेष लक्ष देत नव्हता. त्यामुळे प्रीतीला कळत नव्हतं की नेमकं असं काय घडलं आहे की ज्यामुळे पती माझ्याकडे लक्ष देत नाही. ती सतत आपल्यात असं काय कमी आहे की ज्यामुळे आज आपली अशी अवस्था झाली आहे या गोष्टीचा शोध घेऊ लागली होती. आणि अचानक एके दिवशी अशा गोष्टीकडे ती अडकली की ज्यामुळे तिला एक वेगळाच मार्ग सापडला. हातात सतत मोबाईल असणारी प्रीती इंस्टाग्राम आणि फेसबुककडे खेचली गेली. घरातली आपली कामं झाली की ती मोबाईल स्क्रोल करत बसत असे. नवरा तिच्याकडे लक्ष देत नसल्यामुळे ती एकटी पडलेली होती. त्यामुळे मोबाईलमध्ये तिचा वेळ निघून जात असे. पण एक मात्र तिच्या मनात नेहमीच वाटत असे, माझ्यासोबत असे का घडत आहे? जेव्हा ती मोबाईलवरती इतर लोकांचे रील्स, फोटो पाहत असे तर ही गोष्ट तिला खूप जास्त जाणवत असे. ती सतत आपल्या विश्वामध्ये गुंतलेली असे. अशीच एक दिवस मोबाईल पाहत असताना तिला एक फ्रेंड रिक्वेस्ट दिसली. तिनं त्यावरती क्लिक केलं. नाव होतं पुनीत गौडा. लगेच तिनं त्याचे वय देखील बघितले, कारण तो स्मार्ट दिसत होता. तिथे तो मांडव्याजवळच राहणारा असे देखील लिहिलेले होते. तो करोतीग्रामचा रहिवासी होता. मग तिनं त्याचा सर्व प्रोफाईल बघितला. त्यानं इंजिनिअरिंग केलेलं होतं. तिने त्याची फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट केली. हळूहळू दोघांचं चॅटवरून बोलणं सुरू झालं. प्रीती तशी एकटी पडलेली होती, त्यामुळे ती आता चॅटवरती त्याच्यासोबत रमू लागली. हळूहळू तिनं आपली कथा त्याला सांगायला सुरुवात केली आणि त्यानं आपल्या गोड मधुर शब्दांनी तिच्या त्या जखमांवरती मलम लावायला सुरुवात केली. शुक्रवारी त्यांचं चॅटिंग सुरू झालं. शनिवारी फोनवर त्यांनी दीर्घकाळ संभाषण केलं. त्या संभाषणातून दोघे एकमेकांच्या प्रेमात बुडाले. आपण काहीही करून भेटूया असं दोघांनाही वाटू लागलं. थोडा वेळ असणाऱ्या त्या गप्पा हळूहळू आता वाढू लागल्या. तिला त्याच्याशी चॅट करणं आता खूप आवडू लागलं. सतत त्याच्याशी बोलत राहावं असं तिला जाणवू लागलं. ती त्याच्यामध्ये खूप रमली होती. शनिवारी सहजच तो तिला म्हणाला, तू मला भेटशील का? मला तुला प्रत्यक्षात पाहायचं आहे. तिच्या मनाचा गोंधळ उडाला. तिला आनंदही झाला आणि ती घाबरली देखील, कारण तिचं लग्न झालेलं होतं. ती अशा प्रकारे कुणाशी बोलते हे कुणालाही माहीत नव्हतं. भेटणार का हा शब्द तिला देखील आवडला होता, पण भीती वाटत होती. तिला काहीही रिप्लाय तिनं दिला नाही. मग त्यानंच तिला पुन्हा मेसेज केला, फक्त एकदाच भेटूया, पुन्हा कधी नाही. तिला मात्र काय करावे हे समजत नव्हतं. तिचं मन त्याच्याकडे धाव घेत होतं, पण समाजाची भीती तिला थांबवत होती. पण त्यानं मात्र तिच्या मागे भेटण्याचा तगादा लावला होता. म्हणून काही दिवसांनी तिनं देखील त्याला भेटायचे असे ठरवले.
तिच्या मनात भीती होती, पण त्याला भेटण्याची उत्सुकता देखील होती. त्याप्रमाणे त्यांनी रविवारी भेटायचे असे ठरवले. आपण जर का बाहेर कुठे भेटलो तर कुणाच्या दृष्टीस पडू ही गोष्ट तिला माहीत होती. म्हणून तिनं त्याला सांगितलं, आपण अशा जागी भेटू जिथं आपल्याला इतर कुणीही पाहू शकणार नाही. त्याप्रमाणे त्यांनी लॉजमध्ये भेटायचं असं ठरवलं. बाहेर पडायचं कारण म्हणून प्रीतीनं माझ्या मैत्रिणीला मला खूप महत्त्वाच्या कामासाठी भेटायला जायचं आहे, त्यामुळे मी तिला भेटून येते. मुलींनाही तिनं हेच कारण सांगितलं. पुनीतला भेटायला जायचं या गोष्टीचा आनंद तिच्या मनामध्ये उफाळी निर्माण करत होता. त्याला भेटण्याची उत्सुकता तिला लागलेली होती. एक वेळची हुरहुर तिच्या मनात दाटलेली होती. त्या उत्साहाच्या भरात ती आनंदात घरातून बाहेर पडली. पुनीत तिला रस्त्यात भेटला. तिने पुनीतसोबत हसनला म्हैसूरला सोडले. जणू काही सर्व काही चित्रपटाच्या कथेप्रमाणे वेगाने घडत होतं. त्याला पाहिल्याबरोबर तिला असे वाटले की जणू आपण आपल्या जीवनातील नवीन पर्वच सुरू झालेले आहे. ती मनामध्ये स्वप्नांच्या दुनियेमध्ये निघून गेली. पण त्या स्वप्नांच्या मनोऱ्यामध्ये यातच आपला शेवट होईल असे कुठेही तिला दिसत नव्हते. म्हैसूरला पोचल्यावरती दोघेही शहरात फिरले आणि नंतर के आर एन जवळील एका लॉजमध्ये खोली घेतली. तो तिच्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलत होता आणि ती देखील त्याला तशीच साथ देत होती. दोघं जरी पहिल्यांदा भेटले असले तरी अगदी खूप वर्षांच्या ओळखीसारखे बोलणे त्यांचे सुरू होते. थोड्या गप्पा मारून झाल्यानंतर त्यानं तिच्यासाठी जवळीक साधली. काही क्षणामध्ये त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध झाले. चार दिवसांच्या प्रेमामध्ये प्रीती इतकी बुडाली की तिनं आपलं सर्वस्व त्याला अर्पण केलं. पण तिला ह्याची कल्पना नव्हती की ही प्रेम कहाणी लवकरच एक वेगळं वळण घेईल आणि तेही रक्तरंजित वळण. आता मात्र ती सारखी सारखी त्याच्याकडे शरीर सुखाची मागणी करू लागली. काही वेळ पुनीतनं तिची मागणी पूर्ण केली. त्यानंतर मात्र ते तिथून बाहेर पडले. पुनीत तिला परत सोडण्यासाठी निघून गेला. पण थोड्या अंतरावरती गेले असता प्रीतीनं पुन्हा त्याच्यासोबत राहण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा ते वाटेमध्ये के आर पेठजवळ पोचले होते. तो तिला सतत टाळण्याचा प्रयत्न करत होता, पण ती मात्र अजिबात ऐकायला तयार नव्हती. तिला ते क्षण पुन्हा हवे होते. शेवटी वैतागून तो तिला निर्जन कतारघट्टा जंगलात घेऊन गेला. तिथे तिनं त्याला आपला हट्ट पुन्हा सोडला नाही. तो तिला समजावून सांगत होता, मला तुला फक्त एकदा भेटायचं होतं, त्यामध्ये तू असं करशील असं मला वाटलं नव्हतं. तू एक विवाहित स्त्री आहेस, शिवाय तुला दोन मुलं देखील आहेत. तू हे जे असं वागू नकोस, हे तुझ्यासाठी योग्य नाही. पण प्रीती मात्र काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. ती त्याला सतत जवळ करत होती, पण आसपास मनुष्यवस्ती असल्यामुळे तो तिला सतत नकार देत होता. तेव्हा तिनं चिडून त्याची चेष्टा केली. तिला वाटलं की ह्या चेष्टेमुळे चिडून तो माझी इच्छा पूर्ण करेल, पण तिनं वापरलेले शब्द ऐकून पुनीतला खूप राग आला. त्यानं तिला रागात एक कानशिलात लगावली. त्याबरोबर ती जमिनीवर पडली.
तिने वापरलेले शब्द त्याच्या मनाला इतके लागले होते की त्यानं ती जमिनीवर पडताच तेथील एक जड दगड उचलला आणि तो तिच्या डोक्यावरती आपटला. रागाच्या भरात त्यानं एकामागून एक असे अनेक वार केले आणि काही क्षणातच प्रीतीचा श्वास कायमचा थांबला. त्याच चार दिवसाचं प्रेम, एक दिवसाचं ओळख, प्रेम आणि पहिलीच समोरासमोरची भेट शेवटची ठरली. तिचं क्रूर अंत झाला. प्रीतीचा मृत्यू झालेला पाहून त्या क्षणाला तोही घाबरला. पण आपण पकडले जाऊ नये यासाठी तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली पाहिजे. यासाठी त्यानं तो मृतदेह आपल्या गावी नेला. त्यानंतर त्याने तो मृतदेह त्याच्याच फार्म हाऊसमध्ये एका झाडाखाली खड्डा करून पुरला. त्याला वाटलं या गोष्टीची खबरबात कुणालाही लागणार नाही, कारण त्याला आणि प्रीतीला असं कुणी ओळखत नव्हतं. त्यांचीच ओळख फक्त चार दिवसांची होती. पण काहीही झालं तरी केलेला गुन्हा लपत नाही. इकडे प्रीती घरी आली नाही म्हणून तिची मुली आणि नवरा चिंताग्रस्त झाले. तिच्या नवऱ्याने बऱ्याच वेळा तिच्या फोनवरती फोन केला, पण फोन सतत बंद येत होता. आता मात्र त्याला नेमकं काय झालं ते कळेना, म्हणून तो पोलिसांकडे गेला. माझी पत्नी बेपत्ता आहे अशी तक्रार त्यानं नोंदवली. पोलिसांनी तपास सुरू केला. C C T V footage, mobile सारं काही तपासण्यात आलं आणि मग पोलिसांच्या हाती लागलं एक अनोखं रहस्य, ज्याची प्रीतीच्या नवऱ्याला आणि मुलांना देखील कल्पना नव्हती. फोनच्या आत चॅटिंगमध्ये दिसला पुनीतचा नंबर, चॅटिंग आणि कॉल डिटेल्स. लगेच पोलिसांनी पुनीतला ताब्यात घेतलं. अगोदर त्यानं सत्य कबूल करण्यास नकार दिला. मला काही माहीत नाही असे तो सांगत होता. पण पोलिसांनी आपला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तो पोपटासारखा बोलू लागला. आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानं सांगितलं, आम्ही चारच दिवसापासून एकमेकांना ओळखत होतो. आम्ही एकमेकांना भेटलो, आमच्यामध्ये जवळीक साधली गेली. पण मला फक्त तिला एकदाच भेटायचं होतं. पण प्रीती मात्र ऐकायला तयार नव्हती. आमच्या पहिल्याच भेटीत ती मला आयुष्याचा साथीदार बनवायला निघाली होती. मला हे मान्य नव्हतं. मी तिला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, खूप सांगितलं देखील, पण ती मात्र ऐकण्याच्या पलीकडे गेली होती. त्यानंतर तिनं माझ्या पौरुषत्वाला चिडवण्याचा प्रयत्न केला. मला त्या गोष्टीचा राग आला. मी तिला रागात एक कानाखाली मारली. ती खाली पडली आणि मग मी तिला दगडानं मारलं. तिला जे कायमचं हवं होतं ते मला नको होतं, तरीही ती माझ्यावरती जबरदस्ती करत होती, म्हणून मी तिला संपवलं. त्यानं दाखवलेल्या झाडाखाली जेव्हा खणलं गेलं तेव्हा तिथून प्रीतीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. काही क्षणांच्या प्रेमासाठी तिनं पूर्ण आयुष्याची माती करून घेतली होती. अशा भुरट्या प्रेमाला बळी पडला, तिचा नाहक बळी जावं लागलं. आज तिची मुले बिना आईची झाली. आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये चूक जरी नवऱ्याची असली तरी प्रीती देखील तितकीच गुन्हेगार आहे. कारण एकदा मूल झालं म्हणजे आपला संसार प्रत्येक स्त्रीनं सांभाळायला हवा. नवरा प्रेम करत नाही, आपल्याकडे लक्ष देत नाही म्हणून इतर ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित करणं चुकीचं आहे. त्याचा शेवट हा असा भयानकच होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नक्की चूक कुणाची आहे? तुमच्या प्रतिक्रिया नक्की.